जय शिवराय. बारक्याला लयच ताणून मारलं हो. कुणी मारलं माहीत नाही, का मारलं माहीत नाही, पण असं मारू नका रे. हायच केवढं एवढं एवढं, त्या बारक्याला कशासाठी मारले? हा तो बोलला होता ताणून मारील, असे धंदे करून बसलोय. त्याला काय माहीत तुम्ही खरंच सिरियस घेताल म्हणून. असं करू नका. मुद्द्यावरची लढाई मुद्द्यावर राहू द्या, गुद्द्यावर आणू नका. लय बेकार मारलं मारणारांनी. राग आला असेल. खरं तर हॉटेलचं बिल दिलं नाही असं काही जण म्हणतायत की दादागिरी करत होता की मला ओळखलं नाही का, मी कोण आहे, आणि म्हणून त्या लोकांनी मारलं असं कळतंय. पण त्यांनी नाव कोणाकोणाचं घेतलं असं करू नका. बारक्यालासुद्धा मला, बारक्यालाच काय, मला सगळ्या महाराष्ट्रातील सर्वांना सांगायचं आहे, जातीय सलोखा ठेवा, एकमेकाच्या लाताबुक्यावर येऊ नका. खरं तर याचं समर्थन कधी होऊ शकत नाही. ज्यांना मारलं त्यांनी चुकीचंच केलं आहे, परंतु चिथवणीखोर वक्तव्य करून तुम्ही काय साध्य करताय? बरं बरं नाही का यावा हातापायीवर तर दादागिरी वाढत चाललेली आहे. मुद्द्यावरची लढाई मुद्द्यावर ठेवा, गुद्द्यावर येऊ देऊ नका, ही पुन्हा पुन्हा विनंती आहे. किती मारलं हो, पार लगे चड्डीच काढता आली नाही, इथून फाडावं लागली चड्डी, काय कमाले. असं नाही करायचं. म्हणजे हे बघा, कोणीही असू द्या, त्यालाही घरी कुटुंब आहे. त्याला जरी नाही कळालं तरी तुम्हाला आम्हाला कळू द्या की त्याच्या घरी कुटुंब आहे, त्याच्या घरी सर्वजण आहेत. म्हणून असं कोणाला मारू नका. लई रडत होतो, कुत्र्यावानी हाणलं म्हणत होतो. पण ते काय आलं माहिती आहे का, त्याचं नाव बारक्याचं काय नाव आहे, त्याचं काहीतरी नाव आहे बघा, प्रदीप का काहीतरी. तर त्याला नाही, प्रदीप नाही, सॉरी, पवन, पवन का काहीतरी नाव, पवनच आहे, बरोबर आहे. त्यालासुद्धा सांगायचं की असं कोणी सांगतील तुला की घे त्या आमदाराचं नाव, अरे उलट आमदाराचे नावं घेऊन तू त्याच्यामध्ये त्या केसमधली हवा काढून टाकतो, लक्षात ठेव. तुला वाटत असेल प्रतिष्ठा मिळेल, दादा प्रतिष्ठा पद हे जे हवा आहे ना, ही हवापेक्षा आपल्या कुटुंबाला आपली गरज आहे, हे लक्षात ठेव. शेवटी कोणी नसतं कोणासाठी येत माहीत आहे, ज्याचे त्यालाच निपटावं लागतं. आणि ज्याच्या जीवावर उड्या मारतो असं करू नका. समाजाच्या नावावर उड्या मारायचं नसतं. मग निस्वार्थ जर तुम्ही समाजाच्या नावावर काम केलं ना तर समाज नक्कीच डोक्यावर घेतो, जसं जरांगे पाटलाला घेतलं. परंतु समाजाच्या स्वार्थासाठी, आपल्या स्वार्थासाठी समाजाला पुढं करून ढाल करून, आता वातावरण पेटलं आहे तर मग घर जळत आहे तर आपली बिडी पेटून घ्या, असं बिडी नाही, आपली दाढीसह आपल्याला जाळीत असते, हे लक्षात ठेवा. मग चिथावणीखोर वक्तव्य थांबवा आणि असं मारू नका रे. त्या बारक्याला रडत होता, मला कसं तरी वाटू लागलं. बारक्या मी नक्की भेटायला आम्ही सगळेजण येऊ. काही कमी पडलं दवाखान्यात, पैसे बिसे नसतील तर फोनपे नंबर टाक, मी टाकण्याचा प्रयत्न करेल, एवढं सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी.